सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन दहा मे देह मनाने व्हावे रामार्पण भगवंताची उपासना दूर करी सर्वयातना चित्ताची स्थिरता भगवंताच्या उपासनेत निश्चितता देह जरी जीर्ण फार तरी वासनेचा जोर अनिवार्य हे जाणून चित्ती एक भजावा रघुपती हृदयी करता भगवंताचे ध्यान नामावीण उच्चार दुजा न जाण त्यात व्यवहाराचे जतन न दुखवावे कोणाचे अंतःकरण असा नेम जाचा पाशी राम तेथील रहिवाशी मी रामाचा रामा तू माझा हाच अखंड असावा हव्यास ऐसे ध्यावे रामाला की जे जीव प्यार झाले मला आता याहून न सांगणे काही रामावेण जगू नाही जे जे होणार ते होतच जाते ते भगवंताच्या इच्छेने घडते ऐसे आणणे मना याचे नाव उपासना अखंड राम सेवा ज्याला भली धन्य धन्य त्याची माऊली राम सेवा, याहून लाभ दुजान जीवा राम ठेवा मनी तो ध्यात जावा मानस पूजनी, वाचेने भगवंताचे नाव कायेने भगवंताची सेवा चित्ती भगवंताचे ध्यान आपण रहावे रामार्पण याहून अन्य सेवा कोणतीही न जाण उपासना असावी बळकट तेथे नसावी कशाची अट उपासनेचा असावा जोर ज्याने होईल मन स्थिर आपले जीवन ज्याचे हाती त्याची नेहमी ठेवावी संगती जे जे काही मी करावे त्याला परमात्मा साक्षी हे जाणावे मनी न सोडावा धीर आहे म्हणावे माझा रघुवीर करावे भगवंताचे चिंतन होईल स्वतःचे विस्मरण आहे सर्व रामाधीन आपण निमित्ताला कारण रामावर ठेवावे चित्त जैसे प्रपंची असावे वाटते वित्त उपासनेचे नर त्यांनी रहावे खबरदार आजवर केली भगवंताची उपासना पुढे त्यात न येऊ द्यावा उणेपणा सर्वांचे ऐकावे परी उपासनेपासून दूर न व्हावे राम माझा देता घेता राम माझा भोवता रामाविण जगी दुजे न ठेवावे आणिक परते एक सद्गुरु आज्ञा प्रमाण हीच रामसेवा जाण थोर थोर मुनी यती संत साधू यांनी एकच केले खास रामा वाचून न राहू दिले जीवास ठेवावा रामावर पूर्ण विश्वास न करावे उपासतापास उपासनेत राहावे आपण हेच रामाचे सान्निध्य जाण स्वार्थरहित सेवा तीच पावे देवाधिदेवा जे जे होते काही ते ते राम करतो पाही, हा एकच विश्वास समाधानाचा मार्ग सत्य खास जेथे परमात्म्याची सत्ता तेथे न चाले कोणाचे सर्वथा म्हणून परमात्मा ठेवील त्यामध्ये समाधान राखीत जावे चित्ती भगवंताचे ध्यान आपण राहावे रामार्पण याहून अन्य सेवा कोणतीही न जाण जानकी जीवनस्मरण जय जय राम